महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून एक अतिशय महत्त्वाचं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. हे परिपत्रक दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी जारी करण्यात आलं असून यात इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या आश्रमशाळांमधील प्राथमिक शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET उत्तीर्ण होणं आता अनिवार्य करण्यात आलं आहे. शासनाने या संदर्भात स्पष्टपणे नमूद केलं आहे की बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाच्या अधिकार अधिनियम 2009 नुसार सर्व शिक्षकांनी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता प्राप्त करणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे जे शिक्षक सध्या सेवेत आहेत आणि जे RTE कायदा लागू होण्यापूर्वीच भरती झाले आहेत, त्यांना 2 वर्षांच्या आत TET परीक्षा देऊन उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे. या परिपत्रकात हेही स्पष्ट करण्यात आलं आहे की जर शिक्षकांनी 2 वर्षांच्या आत TET परीक्षा दिली नाही किंवा उत्तीर्ण झाले नाहीत, तर त्यांच्या सेवेत सातत्य राहणार नाही. त्यांची सेवा तत्काळ संपुष्टात आणली जाईल आणि त्यांना निवृत्तीवेतनाचे लाभही मिळणार नाहीत. म्हणजेच शिक्षकांना सेवेत टिकून राहायचं असल्यास TET परीक्षा उत्तीर्ण होणं अत्यावश्यक ठरणार आहे. या निर्णयाचा आधार सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर आधारित आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे हे सर्व शिक्षकांसाठी बंधनकारक करण्यात आले आहे. शासनाने न्यायालयाच्या आदेशानुसार हे नवीन पत्रक प्रसिद्ध केलं असून राज्यातील सर्व आश्रमशाळांमध्ये हा नियम त्वरित लागू करण्यात येणार आहे. या निर्णयातून राज्य सरकारने शिक्षणाच्या गुणवत्तेबाबत आपली गंभीर भूमिका अधोरेखित केली आहे. शिक्षण हा केवळ नोकरीचा भाग नसून समाजात दर्जेदार शिक्षक घडवणं हे शासनाचं कर्तव्य आहे. या उद्देशानेच हा निर्णय घेण्यात आला आहे. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्याने शिक्षकांची शैक्षणिक पातळी वाढेल, विद्यार्थ्यांना अधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल आणि शिक्षण संस्थांमधील दर्जा उंचावलेल. तथापि या परिपत्रकात एक महत्त्वाची बाबही नमूद करण्यात आली आहे. अल्पसंख्याक शाळांवर RTE कायदा लागू नसल्यामुळे अशा शाळांमधील शिक्षकांना TET परीक्षा देणं बंधनकारक राहणार नाही. म्हणजेच अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना या निर्णयातून सूट देण्यात आली आहे. मात्र इतर सर्व आश्रमशाळांमधील शिक्षकांना मात्र हा नियम पाळणं आवश्यक असेल. आश्रमशाळांतील शिक्षकांसाठी हा निर्णय मोठा बदल ठरणार आहे. अनेक शिक्षकांना आता 2 वर्षांच्या आत TET परीक्षा देण्यासाठी तयारी सुरू करावी लागणार आहे. जे शिक्षक आधीच TET उत्तीर्ण आहेत त्यांना कोणताही अडथळा येणार नाही. परंतु जे शिक्षक अद्याप पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीत त्यांच्यासाठी ही एक कठीण परंतु आवश्यक अट ठरणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रात शिस्त, गुणवत्ता आणि जबाबदारी या तिन्ही गोष्टींना चालना मिळणार आहे. शासनाने संबंधित संचालकांना निर्देश दिले आहेत की सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आणि नवीन परिपत्रकातील तरतुदीनुसार त्वरित कार्यवाही करण्यात यावी. प्रत्येक जिल्ह्यातील आश्रमशाळांमध्ये कार्यरत शिक्षकांची माहिती तपासण्यात यावी आणि TET उत्तीर्णतेची नोंद ठेवण्यात यावी. ज्यांनी अजून परीक्षा दिली नाही त्यांना नोटीस देऊन परीक्षा देण्याबाबत सूचना करण्यात याव्यात.
या निर्णयानंतर शिक्षक वर्गात चर्चेला उधाण आलं आहे. काही शिक्षकांनी शासनाचा निर्णय योग्य असल्याचं म्हटलं आहे, कारण शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षकांनीही स्वतःला सातत्याने तयार ठेवणं आवश्यक आहे. तर काही शिक्षकांनी 2 वर्षांचा कालावधी कमी असल्याचं सांगितलं आहे. मात्र शासनाने स्पष्ट केलं आहे की न्यायालयाचा आदेश लागू असल्याने निर्णय रद्द होणार नाही. शासनाच्या मते शिक्षक हा समाजाच्या विकासाचा पाया आहे, त्यामुळे त्याच्याकडे आवश्यक पात्रता असणं ही काळाची गरज आहे. TET परीक्षा ही शिक्षकांची गुणवत्ता मोजण्याचं सर्वात प्रभावी साधन आहे. त्यामुळे या निर्णयामुळे शिक्षण व्यवस्थेमध्ये सकारात्मक बदल घडतील असा विश्वास शासनाने व्यक्त केला आहे. शेवटी शासनाने हेही स्पष्ट केले आहे की सर्व संबंधित अधिकारी, संचालक आणि विभागीय अधिकारी यांनी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आवश्यक ती प्रक्रिया पार पाडावी आणि नियमांचे काटेकोर पालन करावे. या निर्णयामुळे आश्रमशाळांमधील शिक्षणाची गुणवत्ता वाढण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.